गेले दहा वर्ष झालं आम्ही संजितपूर येथील तेरणा नदीवरच्या पुलाची शासनाला वेळोवेळी मागणी करत आहोत, पाठपुरावा पण करत आहोत, पण आणखीनही आमची शासनाने दखल घेतलेली नाही. तेरणा नदीवरील हा आमचा पूल आहे. पुलावरती प पावसाळ्यामध्ये कंटिन्यू तीन चार महिने पुलाला पाणी राहते. जाण्या येण्यासाठी खूप मोठी समस्या आहे. शाळेतील विद्यार्थी असतील किंवा शिक्षक असतील, गावातील पेशंट, शेतकरी यांना या पुलावरून जाता येत नाही. चार चार दिवस पाणी उतरत नाही पुलावरती. इमर्जन्सी काय आलं तरी पण आम्हाला अडचण येत आहे पूर्णपणे. तर शासनाला सांगूनही त्यांनी काय दखल घेतली नाही. मी म्हणून या ठिकाणी आता तेरणा नदीवरती उपोषण करायला चालू केलेले आहे.
पर्यायी रस्ता बी नाही.
गावाला पर्यायी रस्ता पण नाही, गावाला एकच रस्ता आहे. तरी पालकमंत्री साहेबांनी किंवा कलेक्टर साहेबांनी याची दखल घ्यावी. जोपर्यंत पालकमंत्री किंवा कलेक्टर साहेब इथे येत नाहीत तोपर्यंत मी माझा आमरण उपोषण चालू ठेवणार आहे आणि माझी मागणी जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत मी माझं आमरण उपोषण असं चालू ठेवणार आहे.